सर्व काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, सध्या आपल्याकडे निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि या काळातच एक मानवीय नातं मात्र खूप चर्चिलं जात आहे. कोणतं असेल बरं हे नातं? तसं तर अगदी महाभारतात पण हे काका पुतण्याचं नातं खूप गाजलं होतं आणि त्यामुळंच महाभारत घडलेलं होतं. खरं तर सुरुवातीला काका पुतण्यात अगदी लहानपणी जर बघाल तर दुग्ध शर्करा सारखा गोडवा असायचा असतो आणि नंतर मात्र ते विकोपाला जात त्यांच्यात विळा भोपळ्याचं नातं तयार होतं. तर का कसं यावरच हे भाष्य आहे. राजकारण बाजूला ठेवून आपण ही कविता बघूया. तर ही माझी नवीन कविता, काका पुतण्याचं नातं. <clears throat> काका पुतण्याचं नातं कसं कसं बदलत, शैशवात उतू जात उत्तरार्धी का फाटत. शैशवात म्हणजे बालपणी असा इथं अर्थ घ्यायचा आहे. काका पुतण्याचं नातं कसं कसं बदलत, शैशवात उतू जात उत्तरार्धी का फाटत. महाभारतात राजा धृतराष्ट्र तो आंधळा, बालपणी पांडुपुत्र पांडवांचा त्यास लळा. शस्त्रविद्या शिकावया द्रोणाचार्या ठेवियले, माझे पुत्र बंधू सूत भेद नाही मानियले. मोठेपणी काय घडलं नातं कसं बिघडलं, पुत्र प्रेम उफाळलं पांडवांना धुतकारलं.
मामका पांडवाचैव म्हणेपर्यंत ते गेलं. काका पुतण्याचं नातं महाभारत घडलं. काका पुतण्याचं नातं कसं कसं बदलत, शैशवात उतू जात, उत्तरार्धिका फाटत. कलियुगी पुढे ऐका पेशवाईतील कथा. धचामा केला गेला खात्री पुतण्याची व्रथा. मागे गारदी धावला पुतण्या तो घाबरला. काका वाचवा हो मला आकांताने ओरडला. काका बघत राहिला गारद्यान घात केला. काका पुतण्याचं नातं त्याचा असा अंत झाला. काका पुतण्याचं नातं कसं कसं बदलत, शैशवात उतू जात, उत्तरार्धिका फाटत. हिंदू हृदय सम्राट त्यांचा पुतण्या तो खास. तोच सांभाळेल पक्ष होता साऱ्यांचा कयास. अचानक काय घडे पक्ष गेला मुलाकडे. मग पुतण्याही चिडे त्याचा नवा पक्ष काढे. काका पुतण्याचं नातं कसं कसं बदलत, शैशवात उतू जात, उत्तरार्धिका फाटत.
लोक नेत्याचा तो पुतण्या, अर्जुनाचे त्याचे नाव. कसा झाला कोण जाणे, त्यांच्यातही बेबनाव. सख्खा काका दुरावला, राज्य काका कामी आला. तंटा विकोपाला गेला, राजकारणाचा खेळ. काका पुतण्याचं नात कस कस बदलत, शैशवात उतू जात, उत्तरार्धी का फाटत. ऐका पुढील ही गोष्ट, ऐकण्यात तुम्हा गोडी. बघा बारामतीवाल्या काका पुतण्यांची जोडी. खेळे आपसात खेळ, झाला अचानक घोळ. एक प्रयत्न फसला, नाही जमला तो मेळ. अंती पुतण्या फुटला, सारा पक्ष त्याने नेला. मग काकाही चिडला, असा दुरावा वाढला. काका पुतण्याचं नात कस कस बदलत, शैशवात उतू जात, उत्तरार्धी का फाटत. कोण खरा कोण खोटा, ज्याच त्यानं ठरवावं. कोण मोठा कोण छोटा, राजकारण्यांचे डाव. नको महाभारत हो, रामराज्य पुन्हा यावं. काका पुतण्याचं नातं माझ्या मते धड व्हावं. काका पुतण्याचं नातं माझ्या मते धड व्हावं.
धन्यवाद. कविता आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक द्या. ही कविता आपण पुढं कोण कसं वागतंय किंवा कोण खरं आहे कोण खोटं आहे, कोणाचं खरं आहे, कोण जाग्यावर आहे, हे आपण आपलं ठरवायचं असतं. धन्यवाद.